नमस्कार, मी डॉक्टर सतीश वसंत शिंदाडकर. आज आपण गर्भवती महिला आणि ज्यांची नुकतीच डिलिव्हरी झालेली म्हणजे प्रसूती झालेली आहे अशा महिलांनी केव्हा मसाज करावा आणि कोणत्या तेलाने करावा याविषयी माहिती बघणार आहोत. गर्भधारणा झाल्यानंतर साधारणतः पहिले 3 महिन्यापर्यंत गर्भ मातेच्या शरीरात स्थिर होत असतो, म्हणून या काळात सामान्यतः अभ्यंग करू नये. पुढील 3 महिन्यांत गर्भ सर्व अंगाने वाढत असतो आणि आपल्या गरजेच्या पूर्तीसाठी मातेच्या आहारातूनच तो आहार घेत असतो. या काळात मातेचे हात, पाय आणि पृष्ठवंश म्हणजे पाठीचे, कमरेचे मणके यांची मसाज करणे गरजेचे असते. अशावेळी अश्वगंधा सिद्ध तेल, बलासिद्ध तेल, शतावरी सिद्ध तेल यांनी मसाज करावा. शक्यतो हलक्या हाताने खालून वरच्या दिशेने म्हणजे हृदयाच्या दिशेने सायंकाळच्या वेळी मसाज करावा. गर्भिणीला प्रसूतीनंतर भरपूर आणि शुद्ध दूध येण्यासाठी गर्भिणीच्या स्तनांना देखील अभ्यंग करणं गरजेचं असतं. गर्भिणी अवस्थेत साधारणतः चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या महिन्यात आपण हलक्या हाताने मसाज करू शकतो आणि त्याचे अतिशय चांगले फायदे त्यांना पुढील आयुष्यामध्ये मिळतात. पुढे डिलिव्हरी झाल्यानंतर गर्भाशय पूर्वस्थितीत येणं आवश्यक असतं, म्हणून डिलिव्हरीनंतर मसाज करणं तेवढंच गरजेचं आहे. साधारणतः ज्या महिलांची नॉर्मल डिलिव्हरी होते म्हणजेच प्राकृत प्रसव होतो त्यांनी वैद्यकीय सल्ल्याने 3 ते 7 दिवसानंतर मसाज करून घ्यावी. अशा पद्धतीच्या मसाज क्रियेमुळे डिलिव्हरीमध्ये जो वातदोष निर्माण झालेला असतो तो लवकर कमी होतो, तसेच डिलिव्हरीच्या काळात होणाऱ्या वेदनांपासून लवकर बरं वाटते. शारीरिक आणि मानसिक थकवा कमी होतो. ज्या महिलांची सिझेरियनद्वारे प्रसूती झालेली असते त्यांनी साधारणतः 1 महिन्यानंतर वैद्यकीय सल्ल्याने मसाज करून घ्यावा. गर्भ अवस्थेत किंवा सूतिका अवस्थेत मसाज करावायचा असल्यास वैद्यकीय सल्ल्याने आणि त्यांच्याच देखरेखीखाली मसाज प्रक्रिया करावी.